नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जोरदार ते अतिजोरदार पाऊस, वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर बहुतांश भागामध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, काही काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊससुद्धा बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार, तर एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील या पट्ट्यामध्ये नाकारता येणार नाही. त्यामध्ये जव्हार, त्र्यंबक, तसेच इकडं कापर्डा, नाशिकचा पश्चिम पट्टा संपूर्ण भाग या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज, संततधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज. इगतपुरी आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार, तर इगतपुरीच्या उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. वाडा आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. राज्यात उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर आहे. आज रात्री मध्यरात्री काही ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नवापूर, अहवा, व्यारा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. साक्री, नंदुरबार या परिसरामध्ये मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरपूर, धुळेमध्ये देखील मध्यम ते जोरदार, मालेगावमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम आता पाऊस संध्याकाळच्या वेळी बघायला मिळेल, तर रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी जोरदार पाऊस भाग बदलत बघायला मिळू शकतो. सर्वाधिक पावसाचा जोर आज नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तसेच उत्तर कोकणामध्ये राहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. समुद्रामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मित्रांनो उत्तर कोकण आणि उत्तर कोकणालगतचा जो काही परिसर आहे, जसं की पुण्याचा पश्चिम भाग, नाशिकचा पश्चिम भाग, मुंबई, पालघर या परिसरांना आज रात्री अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस काही काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, अहिल्यानगर आणि आसपासचा सर्वच भाग, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, कडा, रालेगाव, अलकुटी, घारगाव, संगमनेर, शिर्डी, राहाता, कोपरगाव, वैजापूर या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्रीपर्यंत हे जे पावसाचे वातावरण आहे हे पावसाचे वातावरण पूर्वेकडे सरकू शकते. त्यामुळे तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी असणार आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. काही काही ठिकाणी फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पूर्व भागामध्ये पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्रीनंतर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, कारण की हे जे वातावरण आहे अरबी समुद्रामध्ये बनलेले हे पूर्वेकडे सरकल्यानंतर काही काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तरी पट्ट्यामध्ये उत्तर परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा आणि गोंदिया या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच जो काही उत्तरी पट्टा आहे त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच वाशिम, यवतमाळचा उत्तरी परिसर या पट्ट्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस, तसंच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार, मुंबई पालघरच्या आसपासच्या भागामध्ये देखील काही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत मुंबई आणि आसपासच्या परिसराला अलर्ट आहे. त्यामध्ये खोपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे, पुण्याचा उत्तर भाग आणि पश्चिम भाग या परिसरामध्ये खूप जोरदार पाऊस होण्याची मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर शक्यता आहे. मराठवाड्यात पावसाचा जोर आज रात्री काहीसा कमी राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.